तुका काय दिलंय म्हणून माझा इतक्या करत, मी तुका काय दिलंय म्हणून माझा इतक्या करत. अरे देवान माझो एक पोर डोळे ढाकून नेलं, देवान माझो एक पोर डोळे ढाकून नेलं.
ऐकलात का? हा आहे विष्णू.
तुझ्या रूपात दुसरो इलो पुण्य पदरी दिलं, तुझ्या रूपात दुसरो इलो पुण्य पदरी दिलं.
अहो कोण विष्णू म्हणून काय विचारताय? अहो विष्णू शेळपीतला तो मूकबधीर मुलगा नाही का? होय होय, तोच भेरा.
मायेची ही नाळ कशी तुझ्या जीवाक जोडत,
तो आपल्या भेटीला येतोय. अहो कोकणचे सुपुत्र प्रसाद खानोलकर आणि श्रीकांत प्रभाकर यांनी त्याला रुपेरी पडद्यावर जन्माला घातलंय आणि त्याची गोष्ट श्री वैजप्रभा चित्राच्या माध्यमातून ते सादर करणार आहेत.
मी तुका काय दिलंय म्हणून माझा इतक्या करत, मी तुका काय दिलंय म्हणून माझा इतक्या करत.
थोडक्यात त्यांचा भेरा हा पूर्णपणे मालवणी चित्रपट येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला प्रदर्शित होतोय. वेंगुर्ल्याच्या नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात सायंकाळी सहा वाजता या चित्रपटाचा प्रीमियर आहे. तुम्ही सर्वांनी या प्रीमियरला यायचं आहे असं आवाहन चित्रपटाचे दिग्दर्शक श्रीकांत प्रभाकर, लेखक प्रसाद खानोलकर, मध्यवर्ती भूमिका साकारणारे सौ श्रद्धा खानोलकर आणि दीपक जोईल यांच्याबरोबरच भेरा चित्रपटाच्या संपूर्ण टीमनं केलंय. पाहुयात काय काय म्हणालेत हे सर्वजण.
नमस्कार, मी श्रीकांत प्रभाकर, मालवणी चित्रपट भेरा चा दिग्दर्शक. माझी पहिलीच फिल्म आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो, अभिमान वाटतो की भेरा हा असा पहिला मालवणी चित्रपट आहे जो नॅशनल आणि इंटरनॅशनल फेस्टिवल्समध्ये त्याला एवढं रेकग्निशन मिळालं. म्हणजे पहिली मालवणी फिल्म आहे अशी जी चेन्नई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवली गेली, ज्याचा प्रीमियर तिथे झाला. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये ज्या जवळजवळ पन्नास मराठी फिल्म्समधनं सातच मराठी फिल्म्स कॉम्पिटिशनला म्हणून सिलेक्ट होतात, त्याच्यात भेरा सिलेक्ट झाली आणि बेस्ट डिरेक्टर आणि बेस्ट आर्ट डिरेक्टर असे दोन अवॉर्ड्स तिला मिळाले. त्याच्यानंतर सगळ्यात अभिमानाचा क्षण म्हणजे असा होता की महाराष्ट्र गव्हर्नमेंट दरवर्षी फ्रान्समध्ये होणाऱ्या कान्स फिल्म मार्केटसाठी तीन फिल्म पाठवतं मराठी, त्याच्यात एक फिल्म होती भेरा आणि या लेवलला जाणारी ही पहिली मालवणी फिल्म ठरली. परत एकदा जर्मनीमध्ये होणाऱ्या स्टुटगार्ट एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये ही फिल्म दाखवली गेली आणि रिसेंटली एशियन फिल्म फेस्टिवल जो झाला त्याच्यात twenty first third Eye Asian Film Festival, त्याच्यात या फिल्म मधल्या लीड ऍक्ट्रेस श्रद्धा खानोलकर यांना बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला. तर तर असा हा सगळा दीड वर्षाचा फेस्टिवलचा प्रवास करून अनेक लोकांच्या पसंतीस उतरून, म्हणजे अगदी चेन्नई असेल, पुणे असेल, ते इंटरनॅशनल लेवलला कान्समधला ऑडियन्स असेल, जर्मनीमधला ऑडियन्स असेल, या सगळ्यांना आवडलेली ही फिल्म आता फायनली आम्ही रिलीज करतोय. रिलीजची तारीख आमची अठ्ठावीस फेब्रुवारी आहे, पण त्याच्यात एक छोटासा बदल असा आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी पासून सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये ही फिल्म आम्ही आधी दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर साधारण तीन आठवड्यांनी एकवीस मार्च पासून उर्वरित महाराष्ट्रामध्ये सिनेमागृहांमध्ये ही फिल्म रिलीज होईल. आता याचं कारण असं आहे की Hardcore Malvani film आहे, स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेली आहे, सिंधुदुर्गात पूर्णपणे शूट झालेली आहे आणि सिंधुदुर्गात नाट्यगृहांचा पर्याय जास्त उपलब्ध आहे. आणि म्हणून युथ जो वर्ग आहे, जो युजली मल्टिप्लेक्सला रेग्युलर जातो, ते तर एकवीस मार्च पासून ही फिल्म बघतीलच, पण इतकी गावाकडे तयार झालेली regional film, Malvani film, hardcore Malvani film, ती ही एवढी अवॉर्ड विनिंग, ती प्रत्येकाला बघता यावी म्हणून आम्हाला प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या प्लेसमध्ये एक पर्याय उपलब्ध करून द्यायचा होता आणि म्हणून नाट्यगृहांचा पर्याय निवडण्यात आला. आणि अठ्ठावीस फेब्रुवारीपासून पुढे तीन आठवडे ईच वीकेंड, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेंगुर्ला, कुडाळ, मालवण, सावंतवाडी, कणकवली, देवगड या फिल्मचे शोज करणार आहोत नाट्यगृहांमध्ये आणि त्याचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला सोशल मीडियावर मिळतच राहतील. आणि मला खूप छान वाटतं की आमचा हा प्रवास, आमचे हे कष्ट, माझी पूर्ण टीमची पहिली फिल्म आहे, यातल्या प्रत्येक ऍक्टरची, प्रत्येक टेक्निशियनची ही पहिली फिल्म आहे आणि आम्ही घेतलेल्या कष्टाला खूप छान प्रतिसाद मिळतोय. खूप मान्यवरांनी याच्या आधी स्पेशल स्क्रीनिंगला ही फिल्म बघितली आणि त्यांनी खूप अप्रिशिएट पण केली. आणि आता अठ्ठावीस फेब्रुवारीला प्रीमियर होणार आहे वेंगुर्ल्याला, तर तुम्ही प्रीमियरला नक्की या. प्रीमियरला इन्व्हाइटीज पण असणार आहेत आणि तिकीटेड शोज पण असणार आहेत, पण तुम्ही प्रीमियरला जर आलात तर तुम्हाला अनेक मान्यवरांबरोबर ही फिल्म बघायचा चान्स मिळेल, संधी मिळेल. Thank you, thank you so much.
He Bhera film माझ्या साकव या कथेवर आधारलेली असा. त्या भेरा भेरा फिल्मचा पटकथा आणि संवाद लेखन मी माझे ह्या फिल्मचे दिग्दर्शक श्रीकांत भिडे यांच्याबरोबर केलंय. तुम्ही ही फिल्म नक्की बघा, कारण या फिल्ममध्ये जा जी कथा कागदावर होती ती कथा कशी रूप घेत पडद्यावर इली. आणि ही भेरा फिल्म ही अस्सल मालवणी असा, यात काम करणारे सगळे कलाकार अगदी शंभर टक्के मालवणी असत, स्थानिक असत आणि सगळे नॉन ऍक्टर्स असत. म्हणजे आपल्यात नेहमी वावरणारे, नाटकातून काम केलेले असे आणि न केलेले असे पण कलाकार असत. त्यावेळी त्यातले निसर्ग म्हणा म्हणण्यापेक्षा त्यातले व्यक्तिरेखा, तो गाव, ती तिकडची परिस्थिती आणि ह्या सगळ्या कथेमध्ये जिवंत मालवणी कोकण त्याच्यात ठासून भरलेला असा आणि एक अत्यंत सुंदर कथा असलेली ही फिल्म असा. आणि ही तुमच्यासाठी खास आम्ही अठ्ठावीस तारखेपासून, अठ्ठावीस फेब्रुवारीपासून चालू करतो सो ही तुमका वेंगुर्ला, कुडाळ, मालवण या ठिकाणी बघूक मिळतली आणि ती तुम्ही बघूची. आणि ह्या फिल्मसाठी सेन्सॉर you असा, म्हणजे कोणीही सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखी फिल्म असा, कोणीही बघू शकतात आणि ती तुम्ही बघावी असे मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रद्धा खानोलकर. कारण हा भेरा पिक्चर बनवायच्या आधी मी मी माझं सांगते, कारण मी कधीच ह्या सिनेमा बनवायच्या आधी मी नाटकात काम केलं नाही, स्टेजवर कधी वावरले नाही. आणि सांगायचं म्हणजे कसं की काम करणं हे म्हणजे माझं नाही, मी घरात एक गृहिणी म्हणून होती. माझ्या घरातलं वातावरण जे आहे ते नाटकाचं आहे. माझे मिस्टर जे आहेत प्रसाद खानोलकर जे आहेत ते कथा, कादंबरी, लेखन, डायरेक्शन वगैरे सगळं, अभिनय सगळं करतात. मुलगी माझी नाट्यक्षेत्रात आहे, पण मी स्वतः केलं नव्हतं. पण जेव्हा मी जेव्हा या सिनेमाचं जेव्हा शूटिंग जुलै महिन्यात सुरू झालं, एक जुलैला, तेव्हा मी माझ्या म्हणजे प्रसाद खानोलकर यांच्यावर गेले होते. मुहूर्ताला गेल्यानंतर इतर माणसामध्ये मी स्वतः त्यांच्या मुहूर्ताला मी बसले होते. सगळं मुहूर्त सगळं झाला बिला, हे सगळं झाल्यानंतर मी जे श्रीकांत प्रभाकर भिडे जे आहेत, ज्या पिक्चरचे डिरेक्टर आहेत, त्यांनी मला विचारलं की काकू तुम्ही पिक्चरमध्ये काम कराल का? तर मी सांगायचं म्हणजे मी कधी आधी काम केलं नव्हतं. मी त्याला सांगितलं, मी म्हटलं काम कधी केलं नाही आणि मला म्हटलं हे काम करणं तुम्ही जबाबदारी देताय पण मला हे काही जपणार नाही. तर ते म्हणाले नाही, ते जे कॅरेक्टर अनिबाई जे कॅरेक्टर आहे ते तुम्ही करू शकता असं मला वाटतं. तर मी त्या मी त्यांना म्हटलं तुम्हाला जरी वाटत असेल तर मी कधी काम केलं नाहीये, पण बघूया, तुम्ही सांगता सांगत आहात तर मी विचार करेन, ते कॅरेक्टर अनिबाईचं कॅरेक्टर कसं आहे ते विचार अभ्यास करेन, पूर्ण त्या कॅरेक्टरचा अभ्यास करून मग तुम्हाला म्हटलं मी सांगते. असं मी सांगितलं नाही, ते म्हणाले हरकत नाही, तुम्ही विचार करा, दोन दिवस घ्या. मग सांगितलं आणि त्यांनी मला दोन दिवस दिले. नंतर मी त्यांना हो म्हटलं आणि ते ते जे कॅरेक्टर आहे अनिबाई कॅरेक्टर हे माझ्याकडे आलं आणि मी ते केलं. पण ते करत असताना मी शूट जे शूटिंग होतं पिक्चर ते घरी म्हणजे शूटिंगला रात्री सकाळी जायचे, रात्री घरी यायचे, असं रोज मी जवळ एक महिना शूटिंग येऊन घरी येऊन जाऊन केलेलं आहे शूटिंग. ते घर सांभाळून, घरातली मी जे ते म्हटल्याप्रमाणे मांजर होतं, माझ्याकडे कुत्रा आहे, ते सगळं सांभाळून घरातली माणसांना जेवण करून मी जायचे, त्या टीम बरोबर वावरायचे.
घर सांभाळून
त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांच्या त्यांना मदत सुद्धा करायचे. काय सांगितलं काकू हे करा तर ते नको नको तुम्ही करू नका काकू, आम्ही बघतो काय ते, तुम्ही नको तुम्ही बसा. तरी पण एक हे असतं ना की आपण सगळ्यांची मदत करूया. त्या सगळ्या टीमवर मी सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. ती टीम अतिशय सुंदर होती आणि सगळी माणसं जी म्हणजे कॅमेरा म्हण, लाईट म्हण, इतर माझे सह सहकलाकार, इतर म्हणजे मुलं होती, सगळी जी टीम आहे, मेन म्हणजे आमचे डिरेक्टर श्रीकांत प्रभाकर यांनी आमच्याकडून ते काम करून घेतलं आणि मी ते काम करू शकले. तो रिझल्ट आता तुम्हाला दिसतोय.
तुम्हाला एशियन फिल्म फेस्टिवल मध्ये अवॉर्ड सुद्धा मिळाले, बेस्ट ऍक्ट्रेसचा, कसं वाटतंय?
हो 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 खूप आनंद आला, कारण मी जे हे काम केलं ते माझ्या ह्या वयात आणि पहिलंच काम आणि पहिलाच पिक्चर, म्हणजे कुठ कधी स्टेजचा अनुभव नसताना, कॅमेऱ्याचा अनुभव नसताना सुद्धा मी हे ते केलं. आणि जेव्हा हे अवॉर्ड म्हणजे Asian film third I Asian film festival जे होतं दहा जानेवारी ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ला मुंबई येथे, ते सोळा जानेवारी ते पिक्चरचं हे संपल्यानंतर त्यांचा अवॉर्ड सेरेमनी होता, त्या अवॉर्ड सेरेमनीमध्ये माझं नाव पुकारलं गेलं. तेव्हा मी तिथे नव्हते, कारण मी होते गावी. तिथे जे माझी दोन आमचे सहकलाकार होते ते गेले होते, त्यांनी ते अवॉर्ड घेतलं आणि त्यांनी मला फोन केला तिथून की मॅडम तुम्हाला अवॉर्ड मिळाला आहे. ते ऐकून म्हणजे माझे हातपायच कापायला लागले की अरे मला कसं काय मिळू शकतं एक वेळ, कारण मी कधी मी काम केलं सगळं मान्य, पण अवॉर्ड माया मिळू शकतं याचा मला विश्वास, पण खूप विश्वास नव्हता, पण खूप आनंद आला, खूप आनंद आला. म्हणजे अवॉर्ड मिळणं म्हणजे असं असं आहे की बायकांचं असं म्हटलं मी मी या बाई काय करू नाही, बरं मालवणी तो थोडासा सांगते करूक नाही, आणि जर असं जर कोण अवॉर्ड मिळत असला तर तसा अवॉर्ड कोणाक मिळणार नाही. त्याच्यासाठी मेहनत करावी लागते, त्याचा त्या कॅरेक्टरचा अभ्यास करावा लागतो, ते कॅरेक्टर ते अंगात भिनावं लागतं आणि मग आपण त्या काम करू शकतो. तो ह्यो रिझल्ट तुमका आता दिसलो.
नमस्कार, मी दीपक जोईल. अं, भेरा या चित्रपटात एक पात्र केलंय विष्णू नावाचं, आणि हे पात्र मला इतकं, मी जेव्हा ऐकलं होतं तेव्हाच मला इतकं आवडलं होतं की म्हटलं की हे काहीतरी वेगळं आहे, इतर पात्रांपेक्षा हे काहीतरी वेगळं पात्र आहे. आणि अं, या पात्रामागे सिलेक्शन होण्यामागे एक अं, सुन-, म-, मस्त गोष्ट आहे की, अं, याचं ऑडिशन बऱ्याच दोन महिने, साधारण दीड दोन महिन्यापूर्वी झालं होतं आणि ते मला नाही देता आलं होतं, पण, अं, योगायोगानं ते पुन्हा माझ्याकडे ते ऑडिशन फिरून आलं. काही म-, माहीत नाही, नशीब, नशीब असावं लागतं असं म्हणतात की कॅरेक्टर, ते कॅरेक्टर मिळण्यामागे ते माझं चांगलं होतं असं मी म्हणेन. आणि ते ऑडिशन पुन्हा माझ्याकडे आलं, साधारण दो-, त्या ऑडिशनच्या नंतर दोन महिन्यांनी ते माझ्याकडे आलं आणि मी त्यात सिलेक्ट झालो आणि ते मला पात्र मिळालं. आणि, अं, हे पात्र करताना म्हणजे मदत अशी झाली की मी लहानपणापासून मी दोन माणसं अशी बघितली आहेत, माझ्या गावामध्ये बघितली आहेत, जी मुकी आहेत, बहिरी आहेत आणि त्यांना बोलता येत नाही, तर ते, अ, कसे रिॲक्ट करतात, कसे बोलतात इतरांशी, त्यांच्या, अ, त्यांचे एक्सप्रेशन काय असतात, हे मी लहानपणापासून ऐकत आलो होतो. त्यांच्याशी मी बोललो पण होतो, ब-, बऱ्याचदा बोलायचो पण गावी गेल्यावर. तर, अ, मी प्रयत्न केला की, अ, त्यांच्याकडून जे काही ऐकलंय, बघितलंय, ते कसे रिॲक्ट करतात हे या पात्रात उतरवण्याचा थोडासा, थोडाफार प्रयत्न केलाय. आणि येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी पासून आमची भेरा ही फिल्म, अ, सिंधुदुर्गामध्ये रिलीज होते आणि, अ, असे पुढे बरे-, बरेच अपडेट्स आहेत, ते तुम्हाला पुढे मिळतीलच, अ, सोशल मीडियावरती. आणि त्याच्यानंतर एकवीस मार्च पासून आपण, अ, महाराष्ट्रभरामध्ये याच, अ, रिलीज करणार आहोत फिल्म. अ, हे पात्र अवघड होतच आणि मला मुळात मदत झाली की त्याच मी जे ऑब्झर्व केलं होतं त्या पात्रांना जे माझ्या गावामध्ये, मला त्यांचीच खूप, त्यांची खूप मदत झाली. आणि त्यानंतर बरेच प्रश्न यायचे की हे, हे असं का असू शकतं, याला ऐकू येतंय का नाही, या पॉइंटला ऐकू येतंय, काही कळतंय का नाही. तर बऱ्याचदा, अ, दादासोबत बोलणं व्हायचं, डिरेक्टर सरांसोबत, म्हणजे दादासोबत बोलणं व्हायचं की हे काय नक्की, इथे तुझे थॉट्स काय आहेत. तर मग तो ज्या प्रकारे समजावून सांगायचा, मग त्यामध्ये काहीतरी इम्प्रोव्हाइज करून काही करता येतंय का, त्याच्याशी बोलून अजून काही वेगळं करता येतंय का, असं बरंच बोलणं व्हायचं आणि त्यामुळे ते खूप, अ, सोपं झालं करायला.
अर्थात याबाबतची पत्रकार परिषद हॉटेल लाईमलाईटमध्ये सोमवारी सायंकाळी झाली. या पत्रकार परिषदेला प्रमोद कोंडे, प्राजक्ता नेरुरकर, आकांक्षा खोत, गौरव राऊळ, विवेकानंद वाळके, त्याचबरोबर ह्या भेराच्या टीममधील तन्मयी कांबळेकर, भैरवी कुलकर्णी आणि सुहास खानोलकर उपस्थित होते. मग येताय ना भेराच्या प्रीमियर शोला अठ्ठावीस तारीखला वेंगुर्ल्याला.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.